नमस्कार सर्व विद्यार्थी मित्रांचं स्वागत आहे आपल्या tikkar marathi police bharti या YouTube चॅनलवर. महाराष्ट्रात पोलीस भरतीला नंबर 1 ठरलेले आपले tikkar marathi channel, त्यावर मी नीता घुले पानसरे तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करते. आजची आपली 25 नंबरची सिरीज असणार आहे. यामध्ये आपण आतापर्यंत पोलीस भरतीला विचारलेले प्रश्न बघत आहोत सामान्य विज्ञानाचे. ठीक आहे, तर सगळे क्वेश्चन आन्सर आपण इथे घेत आहोत. PYQ चा पुरेपूर प्रॉपर तुमचा अभ्यास होतच आहे, पण अतिसंभाव्य क्वेश्चन किंवा त्याच्याशी रिलेटेड काही क्वेश्चन असले तरी तुम्ही एकदा ते वाचून घेत चला. ठीक आहे, कारण तुमचं कसं असतं, वेगवेगळ्या स्वरूपात तुम्हाला प्रश्न विचारू शकतात ना, तेच तेच क्वेश्चन येत नाही. सिलेबस जरी आपला तोच आहे ते ना, अभ्यासक्रम जरी तोच आहे तरी त्याचं स्वरूप बदललं जातं. म्हणून जसेच्या जसे PYQ आले असते तर सगळेच पोलीस झाले असते. PYQ चा अभ्यास केला तर असं नाहीये की पूर्ण अभ्यास झाला, त्याच्या रिलेटेड त्याच्या पुढे मागे त्याच्या रिलेटेड काही क्वेश्चन आहे तर त्याचाही अभ्यास करायचा आहे. प्रत्येकाने सेशनच्या लिंकला शेअर करून घ्यायचंय, सेशनला प्रत्येकाने लाईक करायचंय. तर सुरुवात करूया आपण आपल्या आजच्या लेक्चरला. तर ज्यालाही आन्सर माहिती असेल त्याने ऑफलाईन कमेंट करून आन्सर दिलं तरी सुद्धा चालणार आहे. ठीक आहे, पहिला प्रश्न बघा काय आहे, डॅश डॅश या डास मार्फत डेंग्यू हा संसर्गजन्य रोग पसरतो. आता डेंग्यू होण्यामागचं काय विचारलेलं आहे, कारण विचारलेलं आहे आणि कशाद्वारे तो पसरतो हे विचारले. एडिस इजिप्ती, जळू, क्युलेक्स, त्याच्यानंतर दिले प्लोरोफोरा. काय वाटतं तुम्हाला काय आन्सर येईल? डेंग्यू कशाने पसरतो? डासाच्या चावण्याने पसरतो, बरोबर. मग कुठल्या डासाच्या मादीच्या चावण्याने पसरतो? तर पर्याय नंबर पहिला योग्य येईल, एडिस इजिप्ती. आलं एडिस इजिप्ती. आता डेंग्यू मध्ये तुम्ही ऐकलं असणार आहे किंवा कधी कोणाला झालं असल्यानंतर सुद्धा कळतं की डेंग्यू झालेल्या व्यक्तींमध्ये प्लेटलेट्स आणि WBC कमी होतात. का कमी होतात? कारण डेंग्यूचा जो विषाणू आहे तो आपल्या प्लेटलेट्स पेक्षा आणि WBC पेक्षा कसा आहे, मोठा आहे. तो काय करतो, यांना किल करतो, यांनाच खाऊन टाकतो तो. आणि ह्याचा परिणाम कुठे होतो, आपल्या इम्युन सिस्टीमवर होतो, रोगप्रतिकार क्षमतेवर होतो. आणि डेंग्यूच्या विषाणूने जर आपली रोगप्रतिकार क्षमता वाढवणाऱ्या पेशींनाच खाल्लं, कारण आपण WBC ला काय म्हणतो सांगा बरं, सैनिकी पेशी म्हणतो. काय म्हणतो? सैनिकी पेशी. मग सैनिकी पेशींना जर खाऊन टाकलं तर आपली इम्युनिटी वाढेल का? नाही. आणि डेंग्यू वाढत जाईल आणि आपले WBC आणि प्लेटलेट कमी होत जातील. म्हणून काय होतं, डेंग्यू मध्ये आपल्या प्लेटलेट्स कमी होतात, हेच त्याचं कारण आहे महत्वाचं तर. ठीक आहे, चला जाऊया पुढच्या क्वेश्चन कडे. बघा, डॅश डॅश हा जागतिक आरोग्य दिन म्हणून साजरा केला जातो. आरोग्य दिन कधी साजरा केला जातो? 7 एप्रिल, 14 जून, 5 एप्रिल आणि 1 मे. आन्सर माहिती असेल तर तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकतात आणि जास्तीत जास्त या लेक्चरला शेअरही करून घ्या. ठीक आहे, आता आरोग्य दिन आपण कधी पाळतो? जेव्हा WHO ची स्थापना झाली होती, है ना. WHO म्हणजे काय, वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनची स्थापना कधी झाली? 1948 साली झाली ना. कधी झाली? 7 एप्रिलला झाली. मग 7 एप्रिल 1948 ला WHO ची स्थापना झाली, म्हणून 7 एप्रिलला आपण आरोग्य दिन म्हणून मानतो. ठीक आहे, 7 एप्रिल काय आला आपला आन्सर आला, पर्याय नंबर पहिला आला योग्य. ठीक आहे, लक्षात येतंय सगळ्यांना. तर 14 जून, 5 एप्रिल, 1 मे. 1 मे काय आहे? महाराष्ट्र दिन आहे. ठीक आहे, मग 14 जून, 5 एप्रिल काय आहे हे मला कमेंट करून सांगायचंय. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघा.
द्रव्य ज्या अविभाज्य कणांनी बनलेला असतो त्यांना परमाणू म्हणतात असे भारतीय तत्वज्ञान डॅश डॅश यांनी सांगितले. आता परमाणू नाव कोणी दिलं? द्रव्य काय असतं? तर बघा, एखाद्या पदार्थामध्ये कुठलाही पदार्थ असो त्याच्यामध्ये जो पदार्थ ज्या छोट्या छोट्या लहान कणांनी बनलेला आहे त्याला काय म्हटलं जातं? परमाणू म्हटलं जातं. मग हे नाव देणारे सायंटिस्ट कोण होते? समजा हा इथे आहे पदार्थ, मग पदार्थ कशाने बनलेला आहे? त्याच्यामध्ये असलेल्या एकदम छोट्या कणांनी बनलेले, छोटे कण म्हणू शकतात. मग या छोट्या कणांना काय नाव दिलं? परमाणू नाव दिलं. पण तो कसा आहे? अविभाजित. त्याला तुम्ही डिवाइड करू शकतात का? त्याचं पुन्हा विभाजन करू शकतात का? तर नाही करू शकत. तो कसा आहे? अविभाजित आहे. आणि त्याला परमाणू देणारं नाव कोण आहे? महर्षी कणाद. महर्षी कणाद हे कोण आहे? इसवी सन पूर्वी हे आपले महर्षी होते ज्यांनी याचा अभ्यास केला. जसं की हा पेन आहे, जसं की हा आपला बोर्ड आहे डिजिटल, मग हे सगळं कुठल्या ना कुठल्या लहान पार्टिकलनी बनलं. जसं आपली बॉडी आहे कशाने बनलेली आहे? पेशीपासून बनली की नाही? आपण पेशीपासून तयार झालेलो आहोत. पेशीपासून काय बनले? ऊती, ऊतीपासून काय बनले? अवयव, अवयवपासून अवयव संस्था बनली आणि अवयव संस्थेने पूर्ण मनुष्य तयार केलेला आहे, बरोबर. मग आपल्यामध्ये अणु कोण आहे? पेशी आहे. पण आपल्या पेशींचं विभाजन होतं, पण पदार्थ कसा असतो? तो निर्जीव आहे, त्याच्यामध्ये होईल का विभाजन? नाही होणार. मग हे जे पदार्थ आहे ज्या छोट्या कणांनी बनलेले असतात त्यांना काय म्हटलं गेलं? परमाणू. आणि हे नाव कोणी दिलं? महर्षी कणाद यांनी दिलं. आर्यभट यांनी शून्याचा शोध लावला होता. ठीक आहे, लक्षात आलाय बघा. आता या रक्तगटाला युनिव्हर्सल एक्सेप्टर असे म्हणतात. काय दिलाय पुढचा प्रश्न? प्रत्येकाने काय करायचंय? जास्तीत जास्त लेक्चरला शेअर करून घ्यायचं आहे. लगेच चला, जे फक्त बघत आहेत त्यांनी पटकन लेक्चर शेअर करून घ्या आणि लाईकही करायचंय. फक्त बघण्याचं काम करायचं नाही लेक्चरला. बघा, ह्या रक्तगटाला युनिव्हर्सल एक्सेप्टर म्हणतात. एक्सेप्टर म्हणजे काय की सगळ्यांकडनं रक्त घेणं. एक्सेप्टर म्हणजे घेणं आणि डोनर म्हणजे देणं. ठीक आहे, मग युनिव्हर्सल म्हणजे प्रत्येकाकडनं, युनिव्हर्समध्ये प्रत्येकाकडनं जागतिक एक्सेप्टर कोण आहे? तर O positive, AB positive, O negative, AB negative. काय आन्सर येईल आपलं? तर पर्याय नंबर दुसरा योग्य, AB positive. AB पॉझिटिव्हला आपण काय म्हणतो? युनिव्हर्सल एक्सेप्टर म्हणत असतो. तो काय करतो? प्रत्येकाकडनं तो रक्त घेतो. आता पॉझिटिव्ह साईनचा अर्थ काय होतो? जसं मी तुम्हाला नेहमी शिकवते RH factor बद्दल ना, RH factor बद्दल भरपूर वेळेस तुम्हाला शिकवलेलं आहे. RH factor कशातून आला? RH factor हा आपल्या शरीरामध्ये असलेला एक प्रोटीन आहे. काय आहे? प्रोटीन आहे. त्याला तुम्ही प्रतिजैविक पण म्हणू शकता. ठीक आहे, मग अँटीजन म्हणू शकता. ठीक आहे, प्रोटीन म्हणायच्या ऐवजी मी त्याला इथे अँटीजन म्हणते, म्हणजे तुमच्या जास्त लक्षात राहील. काय म्हणते मी इथे त्याला? अँटीजन आहे. हा कशातून शोधला? तर कार्ल लँडस्टीनर यांनी रिसस नावाचा एक माकड होतो त्याच्यामध्ये सर्वप्रथम हा RH factor बघितला आणि नंतर जेव्हा आपल्या RBCचं निरीक्षण केलं गेलं तर मानवामध्ये सुद्धा हा RH factor सापडला, पण सगळ्याच मानवांमध्ये तो नव्हता. मग ज्यांच्यामध्ये होता त्याला त्यांनी काय केलं? मग पॉझिटिव्हनी डिनोट केलं. जसं की एखाद्याचा रक्तगट समजा ए आहे, पण त्यांच्यामध्ये RH factor present होता. मग आता RH फॅक्टरला काय नाव द्यावं म्हणून त्यांनी पॉझिटिव्ह साईनने तो दाखवला आणि तो डी ने डिनोट केला. कशाने डिनोट केला? डी ने डिनोट केला. मग जर रक्तगट लिहायचा असेल तर कसं लिहिणार? ए डी, कारण याच्यामध्ये कोण आहे? पॉझिटिव्ह फॅक्टर आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर AB रक्तगट आहे पण पॉझिटिव्ह आहे तर AB D म्हणजे हा कोण आहे? RH factor आहे. आणि ज्याच्यामध्ये नाहीये तर तिथे डी लिहिला जात नाही किंवा असं प्लसची साईनही केली जात नाही. ठीक आहे, कोणी शोध लावलेला आहे RH चा? कार्ल लँडस्टीनर यांनी लावला आणि कार्ल लँडस्टीनर यांनीच ABO रक्तगटाचा सुद्धा शोध लावलेला आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. ओ निगेटिव्ह हा युनिव्हर्सल डोनर आहे जो प्रत्येकाला रक्त देऊ शकतो आणि AB positive हा युनिव्हर्सल एक्सेप्टर आहे. सो हे लक्षात ठेवायचं आहे कारण ह्याच्याबद्दल तुम्हाला 100% विचारलं जाईल. ओके, पुढचा प्रश्न बघा. त्याआधी बघणार आहोत आपल्या निश्चय बॅच बद्दल. बघा, आपल्या निश्चय बॅचला ऍडमिशनची प्रक्रिया झालेली आहे, है ना? ऍडमिशनची प्रक्रिया झाली, लेक्चरची प्रक्रिया झाली. आता ज्या विद्यार्थ्यांनी ऍडमिशन अजून घेतलेलंच नाहीये तर त्यांच्यासाठी सांगते मी की निश्चय बॅच ही आपल्या tikkar मराठीची 12 नंबरची बॅच असून आतापर्यंत आपल्या 11 यशस्वी बॅच पूर्ण झालेल्या आहेत. आणि आताची ही जी बॅच आहे ही तुमच्या मागणीतूनच आणलेली बॅच आहे. जे काही विद्यार्थी मित्र ह्या वर्षीच पेपरमध्ये राहिले, 1-2 मार्कांनी त्यांचा अभ्यास कमी पडला, मेहनत कमी पडली किंवा लक फॅक्टर पण असतो एक, त्याच्यामध्ये काहीतरी झाल्यानंतर आपण राहतो आणि आपण नंतर नाराज होतो. तर तसं न होता काही विद्यार्थ्यांनी सांगितलं की आम्ही पुन्हा अभ्यास करणार आहोत आणि तुम्ही आम्हाला काय करा, सपोर्ट करा, है ना. मग विद्यार्थ्यांच्या मागणीतूनच आपण निश्चय बॅच घेऊन आलेलो आहोत. ह्या वर्षी तुमच्या वर्दीचा, तुमच्या मनाचा निश्चय कंप्लीट करण्यासाठीच निश्चय बॅच आणलेली आहे. या बॅचमध्ये तुम्हाला दररोज 4 तास लाईव्ह लेक्चर मिळतात, त्याचसोबत तेच लेक्चर 1 वर्षापर्यंत तुम्ही अमर्यादित वेळ बघू शकतात. लेक्चर झाल्यानंतर दररोज टॉपिकची तुम्हाला PDF दिली जाते. मग जसं की मराठी आहे, सामान्य विज्ञान आहे, सामान्य ज्ञान आहे, याचे तुम्हाला PDF भेटतात. तर बुद्धिमत्ता आणि अंकगणिताचे MCQs तुम्हाला मिळत असतात. सो तुम्हाला प्रॉपर सगळं बॅचमध्ये अवेलेबल आहे. त्यानंतर तुम्हाला आपले 5 सब्जेक्ट आहे त्याचे 10 ई बुक सुद्धा अवेलेबल आहे. आणि बॅचचं वैशिष्ट्य म्हणजे यामध्ये डाऊट सेशन तुमचं होणार आहे, ठीक आहे, वीकली. तर ही बॅच खूप महत्वाची आहे. बॅचची जी फी आहे ती 2500 रुपये आहे. तर न वेळ गमवता बॅचला पटापट ऍडमिशन घ्यायचं आहे. पुढेही पोलीस भरती येणारच आहे. जसं की तुम्हाला सर्वांना माहिती, इलेक्शनचं सगळं प्रॉपर झाल्यानंतर पोलीस भरती होणारच आहे. पुन्हा एकदा कुठलंही सरकार येऊ द्या, पण पोलीस भरती तुमची होईलच, कारण कोणीही आलं तर त्यांना घ्यावी लागणारच आहे. सो बाकीच्या गोष्टींचा विचार करण्याच्या आधी जर पोलीस भरती कधी आलीच, ठीक आहे, तर तुम्ही तयार आहात का याच्यासाठी विचार करा आणि अभ्यासाला सुरुवात करा. ठीक आहे, जाणार आहोत आपण पुढच्या प्रश्नावर. बघा, स्वाईन फ्लू हा रोग कोणत्या विषाणूंमुळे होतो? स्वाईन फ्लू कशामुळे होणार आहे? स्वाईन फ्लू मध्ये काय होणार आहे? आपल्याला ताप येणार आहे ना, फीवर, हाय फीवर ह्या रोगाचं लक्षण आहे सगळ्यात मोठं. हाय फीवर आणि वीकनेस कशामध्ये होते? स्वाईन फ्लू मध्ये. मग हा विषाणूजन्य रोग आहे. तुम्हाला पोलीस भरतीला विचारलं जातं की विषाणूजन्य रोग ओळखा, गटात न बसणारा ओळखा, तर गटात न बसणाऱ्यांमध्ये तुम्हाला 3 जीवाणूजन्य देतील, 1 विषाणूजन्य देतील, है ना. मग हे सर्व तुम्हाला माहिती पाहिजे की विषाणूजन्य रोग कोणते आणि जीवाणूजन्य रोग कोणते. तर स्वाईन फ्लू कशामुळे होतो? H1N1 मुळे, म्हणजे पर्याय नंबर पहिला योग्य. ठीक आहे. या H चा आणि N चा फुल फॉर्म काय? हिमॅग्लुटिनिन न्यूरामाइडेज हा काय याचा फुल फॉर्म आहे. H1N1 मुळे काय होतो? स्वाईन फ्लू होतो, हे लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे. बर्ड फ्लू बद्दल पण मी तुम्हाला शिकवलेलं आहे. स्वाईन फ्लू, बर्ड फ्लू याचे विषाणू कोणते हे एकदा तुम्ही नोट डाऊन करून ठेवा. जे आपण बघा नोट्स काढा, मी दरवेळेस सांगते नोट्स काढा. टीचरनी शिकवणं आणि तुम्ही स्वतःच्या नोट्स काढणं यामध्ये फरक आहे, है ना. आम्ही ते तुम्हाला त्या पद्धतीने शिकवते ज्या पद्धतीने मी शिकली आहे, पण तुम्ही कसं आत्मसात करणार आहे की ज्या पद्धतीने तुम्हाला सोपं वाटत आहे ना, तुम्ही तसंच आत्मसात करतात ना की नाही मला ही टेक्निक नाही, मला ही टेक्निक सोपी वाटते. भलेही तुम्हाला टीचर सांगत असेल पण तुम्हाला जे सोपं वाटतं ते तुम्ही घेत असतात, तेच तुम्ही नोट डाऊन केलं तर तुम्हाला जास्तीत जास्त फायदा होतो. तुमच्या स्वतःच्या नोट्स जास्त मॅटर करतात तुमच्या यशासाठी, तर तुमच्या नोट्स तुमच्याकडे हव्या. म्हणून टीचर इथे काही सगळंच लिहितो असं नाही, आम्ही लिहून देतो तुम्हाला, पण जे बोलत असतो त्यावरती लक्ष देऊन तुम्ही नोट्स काढायचा प्रयत्न करा. आपले लेक्चर रेकॉर्डेड असतात म्हणून तुम्हाला फायदा आहे की तुम्ही बघून नोट्स काढू शकता, तरी सुद्धा शिकत असतानाच नोट्स काढा, रनिंग नोट्सचा तुम्हाला भरपूर फायदा होईल. ठीक आहे. बघा हा रंग इंद्रधनुष्यात नाही हे तर कोणी पण सांगून देईल, पण हा तुम्हाला PYQ ला आलेला प्रश्न होता, तर आपण काहीच करू शकत नाही. आता इतकं सामान्य विज्ञान सोपं सुद्धा आहे, तितकंच सामान्य विज्ञान अवघड सुद्धा आहे ना. कुठला कलर नाहीये सांगा बरं? निळा, हिरवा, नारंगी, काळा. कुठला कलर नाहीये बरं? इंद्रधनुष्यामध्ये काळा कलर आहे का? नाही ना. ताना पीही नी पाजा, काळा रंग आहे का? नाहीये. बरं, नंबर कोणता योग्य? डी योग्य. नारंगी पण आहे, हिरवा पण आहे, निळा पण आहे. ठीक आहे. चला पुढचा प्रश्न बघा. विजेच्या दिव्यामध्ये डॅश डॅश या धातूची तार असते. विजेच्या दिव्यामध्ये कशाची तार असते? विजेच्या दिव्याचा शोध कोणी लावला? थॉमस एडिसन यांनी. कोणी लावला आहे? Sir Thomas Edison. Thomas Edison यांनी काय केलं होतं? कोणती तार वापरली होती याच्यामध्ये? टंगस्टन या धातूची तार वापरली. का बरं टंगस्टन? त्यांना चांदी, तांबे, निकेल वापरता आलं नसतं का? पण टंगस्टनचा जो उत्कलन बिंदू आहे तो उच्च असल्यामुळे टंगस्टन याची काय केली गेली? तार, धातूची तार वापरली गेली. आणि तुम्हाला याचे शास्त्रज्ञ विचारतात शोधशास्त्रज्ञामध्ये. शोधशास्त्रज्ञाचे आपण भरपूर लेक्चर घेतले, त्याचा एकदा अभ्यास करून घ्या. जसं की वाफेच्या इंजिनाचा शोध कोणी लावला, त्याच्यानंतर दुर्बिणीचा शोध कोणी लावला, टेलिफोनचा शोध कोणी लावला, रक्तभिसरणाचा शोध कोणी लावला, त्याच्यानंतर हृदयाच्या अभ्यासाला काय म्हटलं जातं, रक्ताच्या अभ्यासाला काय म्हटलं जातं, असे भरपूर प्रश्न तुम्हाला शोधशास्त्रज्ञामध्ये विचारले जातात सायन्सशी रिलेटेड. सो त्याचा व्यवस्थित अभ्यास करायचा आहे. कोणी लावला आहे विजेच्या दिव्याचा शोध? थॉमस एडिसन यांनी. कोणती तार वापरली? टंगस्टन धातूची तार वापरली. ओके, then पुढचा प्रश्न बघा. शिसे म्हणजे लीड ह्या धातूची रासायनिक संज्ञा कोणती? शिसेची रासायनिक संज्ञा कोणती? PN, PB, PD, LD. शिसेची रासायनिक जी संज्ञा आहे ती कोणती आहे लीडची? चला पटापट सांगायचंय, सेशनच्या लिंकला शेअर करून घ्यायचंय जास्तीत जास्त आणि तुम्हाला आन्सर येतच असतील. मग कन्फर्म आहे की तुम्हाला या गोष्टींचे सगळ्या याचे आन्सर येत असतील, कारण हे सर्व PYQ आहे आणि PYQ चा आपण आधीपासून अभ्यास करत आलेलो आहे. याचं फक्त तुमचं स्वरूप काही पद्धतीत बदललं गेलं, बाकी तुम्हाला सेम टू सेम आहे. सो तुम्हाला आन्सर येतच असतील तर तुम्ही ते ऑफलाईन कमेंट करून सांगा, म्हणजे आम्हालाही कळेल की तुम्हाला आन्सर येत आहे, है ना. चला पटकन सेशनच्या लिंकला शेअर करून घ्यायचंय. लिंक शेअर आम्हीही करतो, तुम्हीही करा. ओके, आम्हीही लिंक शेअर करून टाकतो लगेच आणि तुम्हीही करून घ्या. काय येईल आपला आन्सर? LD. भरपूर लोक LD म्हणत असतील, बट हा PYQ प्रश्न आहे. PB कोणाची आहे? शिसेची आहे. ठीक आहे, आता मला होमवर्क मध्ये सांगायचं AU, AG, Fe या काय आहे? सोनं, चांदी आणि निकेल, सॉरी कॉपर. तर ह्याची तुम्हाला इथे दिलेली आहे. ठीक आहे, कॉपरची पण देऊन देते मी, आता मीच सांगून टाकलं कॉपरचं. आयर्नची दिलेली आहे, सोन्याची दिलेली आहे, चांदीची दिलेली आहे. तर मला सांगायचं याच्यापैकी कोणतं सोन्यासाठी वापरतं, कोणतं चांदीसाठी, कोणतं आयर्नसाठी, कुठलं कॉपरसाठी, याच्यामध्ये मला ऑफलाईन कमेंट करून सांगायचंय. हे सगळं जितकं मी तुम्हाला दिलेलं आहे ना, हे सगळं PYQ ला विचारलं गेलेलं आहे ह्याच वर्षीचं. ठीक आहे, ह्याच वर्षी PYQ ला विचारलं गेलेलं आहे. पुढचा प्रश्न बघण्याच्या आधी आपण बघणार आहोत आपल्या निश्चय बॅचचे फीचर्स. ठीक आहे, आपल्या ह्या बॅचमध्ये तुम्हाला काय काय अवेलेबल आहे, तर दररोज 4 तास लाईव्ह लेक्चर, रेकॉर्डेड लेक्चर 1 वर्षापर्यंत, स्पेशल PYQ 2-3 वर्षांचे मिळणार, दररोज टॉपिकनुसार PDF available आहे, ई बुक विषयानुसार 10 मिळणार आहे, 5 विषय सब्जेक्टिव्हचं एक बुक, ऑब्जेक्टिव्हचं एक बुक, असे तुम्हाला 10 ई बुक मिळणार. चालू घडामोडीचं मासिक, त्रैमासिक, 6 मासिक बॅचमध्ये अवेलेबल केलेलं आहे. त्यानंतर 100+ सराव प्रश्नपत्रिका संच स्पष्टीकरणासकट एक्सप्लेनेशन सकट दिलेले आहेत. ऑल महाराष्ट्र रँकिंगचे आहे, ज्याच्याने तुम्हाला तुमची रँक समजते की तुम्हाला अजून किती अभ्यास करायचा आहे, कुठपर्यंत अभ्यास झालेला आहे, अजून किती अभ्यास करायचा आहे, याच्यावरून तुम्हाला कळूनच जाईल. डाऊट सेशन ऑडिओ व्हिज्युअल असणार आहे वीकली. जसं तुम्ही लेक्चर करत असताना आम्हाला बघतात, तसं डाऊट सेशनच्या वेळी आम्ही तुम्हाला बघू शकतोय ना. डाऊट सेशन वीकली आपल्या बॅचमध्ये अवेलेबल करणार आहे आणि कोर्स संपल्यानंतर 10 लाईव्ह मॉक टेस्ट तुम्हाला मिळणार आहे. ठीक आहे, लवकरात लवकर बॅच घेण्यासाठी ऑफिस नंबर दिला आहे 8233007370 कॉन्टॅक्ट करायचा आहे. आपल्या बॅचची फी आहे 2500 रुपये. आपण जर YouTubeवर इतकं डीप शिकतो तर इथे फक्त सायन्सचे किंवा बाकी इतर तुम्हाला क्वेश्चन आन्सर असतात, पण बॅचमध्ये तुम्हाला कन्सेप्टनी आणि बेसिक टू ॲडव्हान्स आपली बॅच असणार आहे. सो वेळ न गमावता ह्याच वर्षीचा निश्चय ह्याच वर्षी पक्का करायचा आणि ह्याच वर्षी पूर्ण करायचा आहे ना. निश्चय मनातही पक्का झाला पाहिजे आणि निश्चय ते कम्प्लीटही झाला पाहिजे. याच्यासाठी निश्चय बॅचला तर नक्की ऍडमिशन घ्यावंच लागणार आहे. तर वेळ न गमावता ऍडमिशन घेऊन टाकायचंय पटापट. ठीक आहे, आणि आपल्या फ्रेंडला पण शेअर करून टाकायचंय. बघा पुढचा प्रश्न, इलेक्ट्रॉनचा शोध कोणी लावला? इलेक्ट्रॉनचा शोध कोणी लावला? Rutherford, James Chadwick, J J Thomas, Newton. तर इलेक्ट्रॉन काय आहे? तर हे एक मायनस चार्ज पार्टिकल आहे. इलेक्ट्रॉनवरती मायनस म्हणजे ऋण प्रभार असतो, त्याच्यानंतर प्रोटॉनवर धन प्रभार असतो. तो न्यूट्रॉन जे आहे त्याच्यावर कुठलाही प्रभार नाही, ते प्रभाररहित आहे. तर तुम्हाला प्रभारांबद्दल पण प्रश्न विचारले जातात. तुम्हाला ह्या वर्षीचा PYQ चा प्रश्न आलेला होता की हे बघा इथे इथला स्वरूप बदलला गेला, इकडे तुम्हाला नेहमी इलेक्ट्रॉन, प्रोटॉन, न्यूट्रॉनचे प्रभार विचारले जात होते. बट यावर्षी जी पोलीस भरती झाली त्यामध्ये तुम्हाला gamma ray, alpha ray and beta ray याच्यावरचे प्रभार विचारले गेले होते. याच्यापैकी प्रभाररहित कोण आहे विचारलं गेलं. जसं न्यूट्रॉन कसा आहे प्रभाररहित आहे, तसं गॅमा किरण कसे आहे प्रभाररहित आहे. ठीक आहे, हे सुद्धा लक्षात ठेवायचे. आता जे काही मी बोलली ते लिहून घ्यायचं आहे लगेच. तर बघा इलेक्ट्रॉनचा शोध कोणी लावला? जे जे थॉमस यांनी लावला. कधी लावला? 1904 मध्ये. ठीक आहे, इलेक्ट्रॉनचा शोध जे जे थॉमस यांनी 1904 मध्ये लावला. अणूंना भेदणारा पहिला मनुष्य म्हणून यांची ओळख झाली. हे सुद्धा लिहून घ्या. जे काही आम्ही बोलत असतो इथे ते तुम्हाला एकच प्रश्न बघून भरपूर काही सांगावं असं वाटतं आम्हाला. इकडेच तुम्हाला बॅच तर आपण लावतो, नंतर बॅचमध्ये तर आपण ह्यापेक्षाही जास्त आपल्याला टायमिंग असतो शिकण्यासाठी, पूर्ण 1 तास असतो है ना. पण इथे जे काही सांगितलं जात आहे ते पटापट लिहून घेत जा. अणूंना भेदणारा पहिला मनुष्य म्हणून कोणाची ओळख झाली असाही प्रश्न विचारला जाईल तर तुम्ही कन्फ्युज व्हाल. कोणाची ओळख झाली होती? जे जे थॉमस यांनीच काय केलं होतं? अणूंना काय केलं होतं? भेदून काय केलं? इलेक्ट्रॉनचा शोध लावला. इलेक्ट्रॉन कसे आहेत? तर इलेक्ट्रॉन आहेत मायनस चार्ज. कोणता चार्ज आहे इलेक्ट्रॉन वरती? मायनस चार्ज आहे. ठीक आहे, प्रोटॉनवर कोणता आहे? Plus charge. काय आहे? Plus charge. आणि न्यूट्रॉन वरती कुठला आहे? चार्जच नाहीये. ठीक आहे, कुठलाच चार्ज नाहीये, हे पण लक्षात ठेवायचंय. प्रोटॉनचा शोध कोणी लावला? रुदरफोर्ड यांनी लावला. न्यूट्रॉनचा कोणी लावला? जेम्स चॅडविक यांनी 1932 मध्ये लावलेला आहे. हे सुद्धा लक्षात ठेवायचंय. ओके, पुढचा प्रश्न बाबा, भौतिकशास्त्रामध्ये न्यूटन हे कशाचे एकक आहे? भौतिकशास्त्रामध्ये न्यूटन हे कशाचे एकक आहे? तर दाबाचं, बलाचं, ऊर्जेचं की संवेगाचं? आता हा प्रश्न तुम्हाला आलेला आहे भौतिकशास्त्रामधून मोजमापन ह्या चॅप्टर मधून. मोजमापन या चॅप्टर मध्ये आपण किती एकके बघितलेले आहेत? CGS एकक बघितलं, MKS बघितलं, SI बघितलं आणि FPS बघितलं. चार ह्या मोजमापनाच्या पद्धती आहे. कोणत्या कोणत्या?
तर बघा, CGS centimetre gram second, MKS metre kelvin second, MKS हे SI चं रूप आहे, म्हणजे SI हे MKS चं रूप आहे. त्यानंतर आपण बघितलं FPS foot pound second. ठीक आहे, तर आता याच्यापैकी प्रश्न तुम्हाला कशावर विचारला गेलेला आहे? एककावरती गेलं की भौतिकशास्त्रामध्ये न्यूटन हे कशाचे एकक आहे. मग इथे तुम्हाला SI विचारलं नाही, CGS विचारलं नाही ना FPS विचारलं. मग सार्वत्रिक मान्य पद्धत कोणती आहे? SI पद्धत. जेव्हा तुम्हाला कुठलंही एकक प्रश्नामध्ये विचारलं जात नाही त्यावेळी तुम्ही SI मध्येच उत्तर द्यायचे असतात. तर का तर SI एकक काय आहे? इंटरनॅशनल, लिहून घ्या, system of unit, international system of unit किंवा इंटरनॅशनल स्टँडर्ड ऑफ युनिट हे कशाला म्हटलं जातं? SI ला म्हटलं जातं. म्हणून प्रश्नामध्ये जर मेन्शन केलेलं नाहीये की कुठलं एकक आहे तर उत्तर कशात द्यायचं? SI एककामध्ये द्यायचं. जर मेन्शन केलेलं आहे FPS मध्ये द्या, CGS मध्ये द्या, तरच तुम्ही ते उत्तर द्यायचं आहे. त्याच्यासाठी पूर्ण एककांचा अभ्यास करावा लागणार आहे की CGS मध्ये काय येणार? सेंटीमीटर. कोणाचं येणार सेंटीमीटर? एखादं तुम्ही अंतर मोजताय सेंटीमीटर. त्याच्यानंतर ग्राम, वजन मोजताय ग्राम. सेकंद, सेकंद काय? टाइम, टाइम मोजताय, वेळ मोजताय CGS मध्ये तर सेकंद त्याचा आन्सर येईल, असं लक्षात ठेवायचं. मीटर केल्विन सेकंद. आता मीटर म्हणजे काय? आता MKS मध्ये लांबीचं एकक काय येणार? मीटर. तापमानाचं काय येणार? केल्विन. आणि वेळेचं काय येणार? सेकंद. तसंच इथे दिलंय FPS foot pound second. तसंच तुम्हाला पूर्ण याच्यामध्ये दिलेलं आहे, तर तुम्हाला ह्याचे फुल फॉर्म माहिती असतील तर तुम्हाला एकके बरोबर शोधता येतील. ठीक आहे, मग इंटरनॅशनल सिस्टीम मध्ये न्यूटनचं एकक काय येणार आहे? बल. ठीक आहे, न्यूटन हे कशाचे एकक येणार आहे? बलाचे येणार आहे. दाबाचं एकक काय येतं? पास्कल. काय येतं? पास्कल येतं. लक्षात ठेवा हे व्यवस्थित. ठीक आहे, ऊर्जेचं एकक काय येतं? जूल येतं. कार्याचं एकक सुद्धा जूल येतं. संवेगाचं एकक काय येतं? त्वरण. इथे पण तुम्हाला संवेग इथं मीटर पर सेकंड स्क्वेअरनीच विचारला जाईल. ठीक आहे, लक्षात आलंय सगळ्यांना? तुम्हाला संवेगाचा कशातही विचारला जाईल. ठीक आहे, चला प्रत्येकाने सेशनच्या लिंकला शेअर करून सेशनला लाईक करून घ्यायचं आहे. पुढचा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणते जीवनसत्व हे मेदात विरघळतात, विरघळत नाही? फॅट सोल्युबल कोणतं नाहीये? मेदात विरघळत नाही असं दोनच आहे, कोणते? बी अँड सी. मग पर्याय नंबर कितवा योग्य? ब योग्य. बाकीचे सगळे काय आहेत? मेदात सोल्युबल आहे, फॅट सोल्युबल आहे. वॉटर सोल्युबल कोणते आहेत? मग फक्त दोनच आहे, कोणते मग सांगा? आत्ताच सांगितलं मी तुम्हाला, बी अँड सी. तर ह्याच्यापैकी बी काय आहे? तर याला आपण बोलतो बी कॉम्प्लेक्स. मग बी कॉम्प्लेक्स म्हणतो, ह्याच्यामध्ये किती आहे? 8 ग्रुप आहे विटामिनचे. त्याच्यापैकी सगळे वॉटर सोल्युबल आहे, एकच अपवाद आहे B12.
B12 एक अपवाद आहे ज्याला म्हटलं जातं सायनोकोबालामिन. हे फक्त काय आहे? फॅट सोल्युबल आहे. तर तुम्हाला प्रश्न विचारला तर हे तुम्हाला लिहिता आलं पाहिजे, तर ह्याला स्टार करून ठेवायचंय. B12 चा घटक कोणता आहे? कोबाल्ट. तर कोबाल्ट हा घटक कशात असतो हे विचारलं जातं, तर B12 मध्ये असतो. कशासाठी मदत करतो? RBCs तयार करण्यासाठी मदत करतो. कोण? B12. ठीक आहे, लक्षात आलं असेल तर जाऊया पुढच्या प्रश्नावर. त्याआधी आपण बघणार आहोत आपल्या ठोकळा बुक बद्दल. आपले जो बुक आहे, ठोकळा बुक आहे, तर बघा ते आता दिले गेले असतील आतापर्यंत, आहे ना. बघा आपला ठोकळा जो बुक होता त्याच्यावरती आत्ता काही ऑफर आहे का आणि बुक अवेलेबल आहे का हे जाणून घेण्यासाठी तुम्ही tikkar marathi ऑफिस नंबरवर कॉन्टॅक्ट करा, कारण आपण ही ऑफर फक्त 15 तारखेपर्यंत लावली होती, बट आता आपण काय झालेलो आहोत, त्याच्या पुढे आलेलो आहोत. सो आता तुम्हाला ही ऑफर भेटेलच असं काही माहिती नाहीये. बुक अवेलेबल असेल तर तुम्हाला ती ऑफर भेटेल. तुम्ही ऑफिस नंबरवर एकदा कॉन्टॅक्ट करून विचारायचंय की बुक अवेलेबल आपला आहे का. जर बुक अवेलेबल थोडेसेच असतील कदाचित, जर ऑर्डर नसतील आले अजूनपर्यंत, मुलां घ्यायला येणार होते, जर ते तिथे अवेलेबल नसले तर तुम्ही ऑर्डर केली तर त्यांच्या आधी तुम्हाला ते बुक मिळून जाईल. सो तुम्हाला ऑर्डर करायची असेल तर लवकरात लवकर बुक ऑर्डर करून घ्यायचं आहे. आधी ऑफिस नंबरवर कॉन्टॅक्ट करायचा आहे आणि काही ऑफर आहे का विचारायचं आहे, कारण आपण ही लिमिटेड ऑफर दिलेली होती. ठीक आहे, बघा याचा आन्सर काय येईल? वातावरणीय दाब मोजण्याकरता खालीलपैकी कोणत्या उपकरणांचा वापर करता येतो? ठीक आहे, वातावरणाचा दाब मोजायचा आहे, अल्टीमीटर, थर्मोमीटर, बॅरोमीटर, युडोमीटर. आता वातावरणीय दाब मोजण्यासाठी अल्टीमीटर, थर्मोमीटर, युडोमीटर वापरणार का? कारण हे तुमचे व्होल्टेज मोजण्याकरता येतात. मग वातावरणाचा दाब कशाने मोजला जातो? बॅरोमीटरने. पर्याय नंबर सी योग्य. चला, प्रत्येकाने सेशन लाईक करायचंय, नुसतं बघायचं नाहीये, लिंकलाही शेअर करून घ्यायचं आहे. बघा आपला पुढचा प्रश्न आहे, कापूस या पिकासाठी डॅश डॅश मृदा उपयुक्त असते. कापसाचं उत्पादन घ्यायचंय. कापसाला काय म्हटलं जातं रे? कपाशी. सॉरी, कापसाला काय म्हणतो आपण? कपाशी पण म्हणतो ना खानदेश साईडला. रेगूर मृदा, जांभी मृदा, तांबडी मृदा, गाळाची मृदा. आता रेगूर मृदेलाच काय म्हणतात? काळी माती म्हणतात. मग कापूस उत्पादनाला काय लागतं? काळी माती लागते, म्हणजे पर्याय नंबर पहिला योग्य. ठीक आहे, कुठे सापडते? दख्खनच्या पठारावरती. तर हे होते आपले आजचे प्रश्न, प्रत्येकाला व्यवस्थित समजले असतील आणि हे सर्व PYQ आहेत, तर याचा व्यवस्थित अभ्यास करा. याच्या रिलेटेड काही क्वेश्चन आन्सर आपल्याकडे आहे का हे सुद्धा बघायचं आहे, किंवा काही असे टॉपिक आहे का की जे आपल्याकडनं सुटत चाललेले आहे, ज्याचा आपण अजून अभ्यास केलेला नाही, असं काही असेल तर त्याचा अभ्यास करा. तुमच्या स्वतःच्या रनिंग नोट्स काढा, त्या नोट्स काढताना काही प्रॉब्लेम असेल तर मला तुम्ही विचारू शकतात किंवा तुम्ही ऑफलाईन कमेंट जरी केली तरी पण मी ती कमेंट बघतच असते. सो तुम्ही विचारू शकता. ठीक आहे, आज पहिल्यांदा लेक्चर करत असणार तर tikkar marathi police bharti चॅनलला सबस्क्राईब करा. आपला ॲप सुद्धा आहे, ॲपला डाउनलोड करा, तिथे तुम्हाला या सर्व PDF available आहे. तुम्ही फ्री कोर्सच्या सेक्शनमध्ये जाल तर तिथे महाराष्ट्र पोलीस भरतीचे एक फोल्डर दिसेल, त्यामध्ये प्रत्येक विषयाचे तुम्हाला आतापर्यंत झालेले प्रत्येक आणि प्रत्येक लेक्चरची PDF available आहे. म्हणून तुम्ही काय करायचंय, सर्वप्रथम ॲपला डाउनलोड करायचंय, चॅनलला सबस्क्राईब करायचंय, जेणेकरून आपले व्हिडिओ सर्वप्रथम तुम्हाला येतील आणि व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हालाच पोहोचेल. ठीक आहे, जास्तीत जास्त लेक्चरला शेअर करा, आपल्या सगळ्या ग्रुपमध्ये लेक्चरला शेअर करून घ्यायचंय आणि लेक्चर आवडल्यास नक्की लाईक करायचंय. पुन्हा भेटूया नवीन क्वेश्चन सोबत, तोपर्यंत bye bye, take care, wish you all the best. Jai Hind, thank you.